नमस्कार, Katha book marathi या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. युधिष्ठीर एकदा नव्हे तर दोनदा द्यूत खेळतो. महाभारतातील द्यूतपर्व सर्वांनाच माहीत आहे. द्रौपदी वस्त्रहरणाचा प्रसंग ही महाभारतातील खूप मोठी गोष्ट आहे. यामध्ये दोनच गोष्टी ह्या ज्ञात आहेत, त्या म्हणजे विदुरासारख्या सज्जनानं युधिष्ठिराला द्यूतासाठी आमंत्रित केलं. द्यूत खेळावं की नाही हे सर्व युधिष्ठिराच्या हातात होतं. युधिष्ठीर कोणताही विचार न करता आपले सर्वस्व पणाला लावत असल्याचं पाहून विदुरानं द्यूत थांबवण्याचा आग्रह धरला, पण तोपर्यंत उशीर झाला होता. द्यूत थांबलं नाही. युधिष्ठीर धन, राज्य, बंधू, पत्नी आणि अंतिमत स्वतःलाही हरला. युधिष्ठिराने पत्नीवर डाव लावल्याचं पाहून भीम चिडला. नीतिवान, सदाचारी आणि धर्मशील ही प्रतिमा पूर्ण गमावली. मात्र त्याने हरलेली प्रत्येक गोष्ट त्याला परत दिली गेली. हे अजातशत्रू युधिष्ठिरा, तुझं कल्याण होवो. तू हरलेल्या धनाला सोबत घेऊन कोणत्याही विघ्नाशिवाय तुझ्या राजधानीत जा आणि राज्य कर. युधिष्ठिरासारख्या नीतिवान पुरुष एकदा द्यूत खेळतो, त्यात सगळं काही गमावतो, पत्नीवर डाव लावतो, त्याच्यावर धृतराष्ट्र उपकार करतो, त्याला हरलेल्या गोष्टी मिळतात आणि तरीही तो स्वाभिमान सोडून पुन्हा द्यूत खेळतो. युधिष्ठीर दुसऱ्यांदा द्यूत खेळतानाही सर्वस्व पणाला लावून हरला. पुन्हा एकदा आधीच्याच गोष्टींची पुनरावृत्ती झाली. यानंतर पांडव आणि द्रौपदीला वनवासाला जावं लागलं. त्यावेळी कुंती त्यांच्याबरोबर वनात गेली नाही. भीष्माचार्यांसह सर्व ज्येष्ठ व्यक्ती अतिशय व्याकुळ, चिंताग्रस्त, दुःखी झाले होते. कथा आवडली असल्यास चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.